महाराष्ट्र विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आले. आज महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि सामाजिक संघटनांनी ह्याला लोकशाहीला धोका, विचार स्वातंत्र्यावरती मर्यादा आणि अस्पष्ट तरतुदींमुळे दडपशाही लागू होण्याचा धोका असा आरोप केलाय. आणि ह्या विधेयकाविरोधात विविध डाव्या संघटना यांनी राज्यव्यापी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे, ज्यामध्ये लोकशाही रक्षा करा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर आज पेण जिल्हा रायगड ह्या ठिकाणी निदर्शनं करून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. आणि हे आंदोलन लोकशाही अधिकारांवरील धक्का, विचार स्वातंत्र्यावरचा घाला आणि अस्पष्ट कायद्याचा धोका या मुद्द्यांवरती आधारित होतं. या मोहिमेमध्ये स्वाक्षरी गोळा करणं ह्याप्रमाणेच जन आंदोलनात्मक ताकद निर्माण करण्याचा सुद्धा उद्देश होता. या मोहिमेला पेणकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आपल्या स्वाक्षऱ्या सुद्धा केल्या आहेत. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला डॉक्टर वैशाली पाटील आणि उबाठाचे प्रसाद भोईर यांनी हार घालून या निदर्शनाला सुरुवात केली. पेण नगरपालिकेसमोर मोर्चाचं रूपांतर सभेत झाल्यानंतर प्रसाद भोईर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील, काँग्रेसच्या नंदा म्हात्रे, शेकापचे रोशन पाटील, संदीप पाटील, संतोष ठाकूर हे उपस्थित होते. यांनी भाषण सुद्धा केली आहेत.
धिक्कार असो. संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा. संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा. एनडीए.
विचारतो चालेल ना?
या महाराष्ट्र शासनाने अत्यंत अन्यायकारक व दमनकारी असा जनसुरक्षा कायदा अंमलात आणलेला आहे आणि आपल्या मूलभूत अधिकारांवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा असा कायदा आहे. एकोणीसशे एकोणीसचा रौलेट ॲक्ट जो ब्रिटिशांनी काळा कायदा म्हणून आणला होता, त्याच्या विरुद्ध या देशामध्ये एक जनक्षोभ पसरला होता आणि त्यातूनच स्वातंत्र्य स्वातंत्र्य संग्रामाची नीव राखली गेली होती. अशाच प्रकारचा कायदा पुन्हा एकदा शासन आणून जे शासनाच्या विरुद्ध टीका करतायत किंवा शासनाच्या ध्येय धोरणांवर तात्विक विरोध करतायत अशा मंडळींना कोणतीही चौकशी न करता, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न आणता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे अधिकार या कायद्यामार्फत सरकारला प्राप्त होणार आहेत. आणि ज्या पद्धतीने विविध संस्था, ईडी किंवा अगदी न्यायालयीन संस्था देखील ताब्यामध्ये घेऊन सीबीआय सारख्या संस्थांचा वापर करून त्यांची राजकीय पोळी भाजण्याचं सरकारचं काम चालू आहे. अशाच माध्यमातून ज्या संस्था आहेत किंवा जे वैचारिक लोक आहेत अशांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि त्याचाच विरोध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. सर्वसामान्य जनता, जे सजग नागरिक आहेत, ज्यांना कुठेतरी सदसद विवेकवृत्ती आहे, अजूनही जे अंधभक्त झालेले नाहीत, अशी सर्व मंडळी या ठिकाणी उतरलेली आहेत रस्त्यावर आणि सरकारपर्यंत या कायद्याविरोधाचा जो आक्रोश आहे तो पोहोचवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतोय. या माध्यमातून माझा सरकारला इशारा आहे की हा आवाज वेळी तुमच्या त्या मंत्रालयातील सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचू द्या, नाहीतर तुमच्या त्या जे खुर्च्या आहेत किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही असे दमनकारी धोरणं राबवता त्या खुर्च्या देखील हलल्याशिवाय राहणार नाही, हा या माध्यमातून मी सरकारला इशारा देतो.